नमस्कार मैत्रिणींनो, मी जयश्री, Jayashri Home kitchen तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत थालीपीठ. तर त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. पालक घेतलेली आहे मी बारीक चॉप करून एक वाटी, कोथिंबीर घेतलेली आहे, कांद्याची पात घेतलेली आहे एक वाटी आणि त्याचबरोबर त्याचे छोटे कांदे असतात ते सुद्धा इथं घेतलेले आहेत कट करून एक वाटी, चिली फ्लेक्स घेतलेली आहे, एक चमच ओवा घेतलेला आहे, त्याचबरोबर घेतलेली आहे हळदी पावडर. तर इथं आपण छोटंसं वाटण बनवून घेऊया. तर त्यासाठी मी चार हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, एक चमच जिरे घेतलेले आहेत आणि एक चमच धने घेतलेले आहेत. तर याचं आपण वाटण बनवून घेऊया. तर छान आपलं वाटण वाटून झालेलं आहे. या वाटीने मी दोन वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे आणि याच वाटीने अर्धा वाटी गव्हाचं पीठ घेतले घेत आहे आणि याच वाटीने आपल्याला अर्धी वाटी बेसन घ्यायचं आहे. तर या वाटीने अर्धा वाटी बेसन पीठ आणि पाव वाटी तांदळाचं पीठ, तर दोन वाटी ज्वारीचं पीठ, अर्धी वाटी गव्हाचं पीठ, अर्धी वाटी बेसन पीठ आणि पाव वाटी तांदळाचं पीठ. तर हे पीठ सर्व आपण एकजीव करून घ्यायचे आहेत. तर पीठ एकजीव करून झालेली आहेत. यामध्ये आपल्याला काही सुके मसाले घालायचे आहेत, तर ते बघूया. तर मग तर एक चमच मी तीळ घेतलेले आहे, एक चमच चिली फ्लेक्स घेतलेली आहे आणि हळदी पावडर, मीठ आणि ओवा हे सुद्धा एक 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 चमच घेतलेला आहे. तर हे सर्व जिन्नस आपण यामध्ये घालूया. तर आपण मगाशी मिक्सरला जे वाटण वाटून घेतलेलं होतं ते यामध्ये घालायचं आहे. एक वाटी कांदा, एक वाटी कांद्याची पात, एक वाटी कोथिंबीर आणि एक वाटी बारीक चॉप केलेली पालक. तर हे सर्व जिन्नस मिक्स करून घ्यायचे आहेत आणि छान याचं पीठ मळून घ्यायचं आहे. तर यामध्ये आपण थोडं थोडं पाणी घालून छान असं पीठ मळून घेऊया. एकदमच याला जास्त पाणी घालायचं नाही, थोडं थोडंच पाणी घालून याचं पीठ मळायचं आहे आणि पीठ थोडं घट्टसर मळायचं आहे. तर छान असं पीठ मळून घेणार आहोत आपण. तर छान असं आपलं पीठ मळून झालेलं आहे. तर आपण आता थालीपीठ बनवायला सुरुवात करूया. अशा प्रकारे मी एक बॉल्स बनवून घेतलेला आहे आणि छान असं थालीपीठ आपण था थापून घेणार आहोत. आपल्याला हवं तितकं पातळ किंवा जाड असं थाली थालीपीठ आपल्याला बनवून घ्यायचं आहे.
तर हे थालीपीठ आपल्याला पाण्याचा हात लावूनच असं थापून घ्यायचं आहे आणि पाण्याचा हात लावून थापायचं नसल्यास तर हे प्लॅस्टिक शीट तुम्ही दुहेरी करून सुद्धा तुम्ही बनवू शकता. तर तुम्हाला जे सोपं वाटेल ते तुम्ही करू शकता. तर छानपैकी हे पाण्याचा हात लावून थालीपीठ थापून झालेलं आहे. मग त्याचंच आपण याला होल बनवूया आणि अलगद असं थालीपीठ निघतं हे आणि तव्यावर असं टाकायचं आहे. कडेनं असं आपल्याला थोडं तेल सोडायचं आहे आणि जिथं छिद्र बनवलेले आहेत, आपण होल बनवलेले आहेत, त्यामध्ये सुद्धा आपण हे थोडंसं तेल सोडणार आहोत. म्हणजे अतिशय खरपूस असं आपलं थालीपीठ भाजल्या जाईल. तर अशा पद्धतीने आपण छान थालीपीठ भाजून घेऊया. तर इथं बघू शकता एक साईड आपलं थालीपीठ भाजून झालेलं आहे आणि अतिशय खरपूस असं छान असं थालीपीठ आपलं भाजलेलं आहे आणि छान सुद्धा झालेलं आहे. तर रेडी झालेलं आहे आपलं पहिलं थालीपीठ. तर इथं बघू शकता अतिशय छान असं आपलं थालीपीठ झालेलं आहे. तर इथं बघू शकता तुम्ही दुसरं सुद्धा अतिशय छान आणि खरपूस आपलं थालीपीठ भाजलेलं आहे. दोन्ही साईड दाखवते तुम्हाला, इथं बघू शकता. तर अशाच पद्धतीने आपण सर्व थालीपीठ बनवून घेऊया. तर इथं बघू शकता तुम्ही रेडी झालेली आहेत आपली थालीपीठं आणि अतिशय खुसखुशीत आणि चवीदार झालेली आहेत. तर साधारण दहा ते बारा थालीपीठं होतात तेवढ्या पिठामध्ये. तर मग तुम्हाला कशी वाटली रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. आणि ही रेसिपी एक वेळेस नक्की ट्राय करा, अतिशय खमंग आणि चविष्ट आहे. धन्यवाद.